नमस्कार, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. स्वागत आहे तुमचं आपल्या एका आजच्या नवीन व्लॉगमध्ये. तर 2-3 दिवस झाले घरी नव्हते, मी गावी गेले होते आणि आल्यानंतर घरामध्ये बऱ्याचपैकी धूळ जमा झाली होती. तर म्हटलं आता कामं करायचीच आहे, सगळी आवराआवर करायचीच आहे, तर देवघर स्वच्छ करण्यापासूनच करते. कारण कसं म्हणतात ना की 5 आपली जी ज्ञानेंद्रिय आहे ना, तर त्यांना देवघरापासूनच चालना मिळते. म्हणून आजच्या कामाची सुरुवातच मी देवघर स्वच्छ करण्यापासून केली. एकदा का मस्त देवघर स्वच्छ झालं आणि दिवाबत्ती झाली, छान देवपूजा झाली की आपल्याला पण घरामध्ये प्रसन्न वातावरण वाटतं आणि बाकीची कामं करण्यासाठी ना छान पॉझिटिव्हिटी भेटते. तर म्हणून त्यासाठी मी अशी सगळी ही देवघराची cleaning करायला घेतली आहे. म्हणजे ना जी काही पॉझिटिव्हिटी आपल्याला भेटते ना, तर ती आपल्यामध्ये आपण सामावून घ्यायची आणि मस्त बाकीची कामं करायची. कोणतंही काम करताना आपण मन लावून केलं, आपलं जीव ओतून केलं ना की ते छानच होत. एकतर थकवा झाला होता प्रवास झाल्यामुळे ना, काम करायचा कंटाळा पण येत होता. पण म्हटलं जर मी आता उशीर केला ना काम आवरण्यासाठी, झोप वगैरे घेतली आणि नंतर करू म्हटलं तर हे सगळंच राहून जाईल. आणि मग जेवण बनवणं असेल, जे काही मुलांचं असेल ते पण सगळं मला आवरायला उशीरच होणार. आम्ही आता गावी गेलो होतो ना, तर तिकडनं येतानाच खवा घेऊन आले. तिकडे ना असा मस्त दुधाचा घरी बनवलेला खवा भेटतो, कोणी त्याला मावा देखील म्हणतं. पण आम्ही जिकडे राहतो ना तिकडे अजिबातच असा खवा भेटत नाही. आणि जर कधी म्हटलं ना की खवा पाहिजे तर ते ना डेअरीवाले असं मला वाटतो मिल्क पावडरचा बनवलेला असतो का काय, तो खवा येल्लो कलरमध्ये दिसत असतो पूर्ण, तर तो तर अजिबातच आवडत नाही, बघूनच ते मला नको वाटतं. तर मग तिकडनंच आजीने मला नाही का खव्याच्या पोळ्या देखील बनवून दिल्या होत्या. तर मग आल्यानंतर आता ती मस्त इथे पोळी गरम केली, मुलांना देखील भरवलं होतं. आणि त्यानंतर मग इथे मी खव्याची पोळी खायला घेतली, तूप टाकून गरम केली. मला ना गोड प्रचंड आवडतं आणि त्यातल्या त्यात तर खव्याची पोळी म्हटलं की विचारायलाच नको. आणि पोळी गरम करताना ना असा सुगंध दरवळत होता ना की असं वाटत होतं कधी मी ही पोळी खाऊ आणि कधी नाही. तर मला सांगा, तुम्हाला पण ही खव्याची पोळी खायला आवडते का? पोळी तर मी खाते, पण माझं पूर्ण मन आणि माझे विचार ना पूर्ण तिकडे माहेरीच लागले आहेत. कारण माहेर हे आपल्या मनातला असा एक कोपरा असतो ना की ज्याचे विचार करून देखील काही आठवणी काढून पण ना मन अगदी असं हळवं व्हायला लागून जातं माझं. ज्या दिवशी गावी जायचं होतं ना त्याच दिवशी मला हे तूप बनवून घ्यायचं होतं, परंतु ना वेळ खूपच कमी होता, तेव्हा दुपारी 2लाच आम्हाला निघायचं होतं, त्यामुळे मला काही जमलंच नाही. पण मग सकाळी गावावरनं आल्यानंतर मी हा टोप पहिले फ्रीजमधनं बाहेर काढून ठेवला आणि तूप बनवण्यासाठी घेतलं. म्हणतात की संध्याकाळच्या वेळेस हे बनवू नये म्हणून जवळपास 4-5च्या दरम्यानच मी हे बनवायला घेतलं आहे. आणि जवळपास 15 दिवसातनं एकदा तरी मी तूप बनवते, जसं म्हणजे साय दुधाची जमा होईल त्यावरती पण आहे.
आम्ही ना गाईचं दूध घेतो रोज, तर मग मस्त इथे गाईचं तूप मी नेहमीच बनवते घरी आणि लोणीसुद्धा ना खूप छान निघालं आहे. आता मी ह्याच पद्धतीने बनवते, कारण आजीला आईला ह्याच पद्धतीने बनवताना बघितले म्हणून मला हेच सोपं वाटतं. बरेच जण मिक्सरनं वगैरे करायचं मला सांगतात, पण मला काही ते कधी बनवताना बघितलं नाही, तर ते करण्याचं पण नको वाटतं. जेव्हा मी हे लोणी कडवण्यासाठी ठेवते ना, तर तेव्हा त्यामध्ये लवंग किंवा कढीपत्ता टाकते आणि त्याचा एक छान स्वाद येतो त्या तूपमध्ये. आणि तूप जेव्हा बनतं ना तेव्हा मला एवढं भारी वाटतं, कारण आपण बाहेरून आणतो परंतु ते प्युअर असतो की नाही हे आपल्याला काय माहिती नाही, परंतु हे आपण प्रत्यक्ष आपल्या डोळ्याच्या समोर बनवलेलं असतं, तर त्यामुळे तर टेस्ट पण खूप छान असते घरी बनवलेल्या तुपाची. आणि तूप पण खूप जास्त बनतं आणि जेवढं जुनं तूप असेल ना तेवढं छान असतं. तर सगळ्यांना आज सुट्टी आहे, परंतु आपल्याला कुठे सुट्टी असते. तर रात्री आता मला इथे काजू मसाला बनवायचा आहे, त्यामुळे तुपामध्ये मी मस्त आता काजू इथे थोडेसे हलके हलके भाजून घेतलेत. आणि रेसिपी काही तुमच्याशी शेअर करत नाही, कारण खूप उशीर झाला होता, त्यामुळे काही व्हिडिओ वगैरे शूट केलाच नाहीये. रात्रीचं जेवण ना 8:30-9 पर्यंत झालं ना मला भांडे वगैरे घासायला कंटाळा येत नाही आणि जास्त उशीर झाला ना की मग बाकीची कामं करायला नको वाटतं, त्यामुळे रात्रीचं जेवण वगैरे केलं. आणि मग तसं तर आम्ही गावी ना बरंच फिरून आलोय, परंतु इकडे आल्यानंतर गाडीवरती बाहेर फिरण्याची मजाच काही वेगळी असते, म्हणून आम्ही निघालोय बाहेर. मग मध्येच विश्वम प्रणवी म्हणे की वॅफल पाहिजे, तर महिन्यातनं फक्त एक वेळाच आणूया वॅफल असं आम्ही त्यांना प्रॉमिस केलं आहे. नेहमी नेहमी खाणं पण एवढं गोड चॉकलेटचं बरं नाहीये. तर असा मस्त आजचा दिवस गेला. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.